काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्योत्तम परमपूज्य श्री केशवराव बेलसरे तथा बाबा बेलसरे यांच्या दृढ निश्चयात्मक साधन व संपूर्ण समर्पण या पैलूंनी ओतप्रोत आनंदसाधना या आत्मचरित्रात्मक साधन वृत्तांताचे वाचन करणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य बाबा सांगतात, प्रपंचामध्ये कोणाचे अंतःकरण न दुखवता वागणे सोपे नाही. आपला स्वार्थ संपूर्ण सुटला तरच आपल्याला तसे वागता येईल. मी स्वार्थी असल्याने माझ्या वागण्याने कोणाचे तरी अंतःकरण दुखावले जाते, म्हणून सध्या मी असा अभ्यास करीत आहे की जो जो मनुष्य मला भेटतो तो कसाही असला तरी त्याच्याविषयी माझ्या मनात कोणताही विकल्प न होऊ देण्याची मी खबरदारी घेतो. या अभ्यासात मात्र मला बरे यश मिळत आहे. माणूस जोडण्यासाठी त्याच्यावर खरे प्रेम करावे लागते. ती कला मला येत नाही म्हणून मला अजून माणूस जोडता आला नाही, परंतु गोड बोलण्याची कला मात्र थोडी बहुत साधली. माझ्या वाणीमधील सुधारणा हा देखील नाम घेण्याचाच परिणाम आहे. ज्या तोंडाने भगवंताचे पवित्र नाम घ्यायचे त्याच तोंडाने अभद्र शब्द बोलणे योग्य नाही असे आपोआप वाटू लागून माझी वाणी सुधारली. श्री सद्गुरूंना आवडणाऱ्या आणखी दोन गोष्टी मला साधल्या. होऊ नये अशी गोष्ट किंवा चूक आपल्या हातून घडली तरी तिचा काथ्याकूट करीत बसण्यापेक्षा आता पुढे काय करायचे किंवा ती चूक पुन्हा न व्हावी म्हणून कसे वागायचे हे ठरवून लगेच तसे वागायला लागणे त्यांना आवडते. माझ्या मनाला ही सवय मी लावून घेतल्यामुळे मागील घाण उकरीत बसून अप्रियता निर्माण करण्याचा प्रसंगच येईनासा झाला. इतकेच नव्हे तर ती वाट बुजवून टाकल्यामुळे अनेक अप्रिय घटनांचे पूर्वसंस्कार आपोआप पुसून गेले. मनाची शांतता आणि प्रसन्नता वाढली ही एक गोष्ट.
दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना निर्मळ विनोद फारच आवडतो. विनोद करण्याची व करून घेण्याची शक्ती असणे हा परमार्थदृष्ट्या निरोगी असलेल्या मनाचा स्वाभाविक गुण आहे. म्हणून विनोदाची दृष्टी व शक्ती वाढविण्याचा माझा सतत अभ्यास चालू आहे. या सर्व अभ्यासाचा परिणाम असा होतो की जाता येता, उठता बसता श्री सद्गुरूंचे स्मरण राहते. त्यामुळे नामाचे अनुसंधान टिकते. आपण केवळ नामासाठी आहोत ही भावना ताजीतवानी होऊन वाढत जाते आणि आपली इच्छा हळूहळू त्यांच्या इच्छेमध्ये सामील होऊन आपले समाधान परिस्थितीवर अवलंबून नसल्याचा प्रत्यक्ष अनुभव येतो. मी सर्वस्वी नामासाठी म्हणजेच त्यांच्यासाठी जगतो ही एकच भावना ज्या दिवशी माझ्या अंतर्यामी उरेल तो माझ्या जीवनातील सोनियाचा दिवस होय. मी देहाचा आहे ही भावना क्षीण होण्यास इतर दोन अभ्यास मला उपयोगी पडले. पहिला अभ्यास साक्षीत्वाचा होय. सकाळी जाग आल्याबरोबर आपण आपल्याच देहाला वेगळेपणाने भावून असे म्हणायचे की चल आता उठ, शौच मुखमार्जन कर. ते झाल्यावर त्याला म्हणायचे की आता स्नान कर, पूजा कर, जप कर, ज्ञानेश्वरी वाच. नंतर देहाला चहापाणी द्यावे. काही वेळाने त्याला जेवायला घालावे. त्याला म्हणावे की चल आता जेवून ऑफिसला जा. ऑफिसमध्ये त्याच्याकडून नीट काम करून घ्यावे. दिवसभर कर्मे करीत असताना अशा रीतीने देहाच्या आत आपण वेगळेपणाने राहावे आणि दुजेपणाने त्याच्याकडे बघावे. हा एक स्वतःशी खेळच आहे. आरंभी या अभ्यासामध्ये मला अशी अडचण आली की देहाला वेगळेपणाने पाहण्याचे अनुसंधान 2-4 मिनिटे किंवा फार तर 5-10 मिनिटे टिकायचे. नंतर इतक्या नकळत ते मनातून निसटून जायचे की पुढे 3-4 तास गेल्यावर ते पुन्हा मला आठवायचे. देहाशी आपले किती तादात्म्य असते हे यावरून चांगले ध्यानात येईल. 4-5 वर्षे नियमाने आणि निष्ठेने अभ्यास झाल्यावर देहाला वेगळेपणाने पाहण्याची युक्ती थोड्या प्रमाणात मला साधली. त्याचे प्रत्यंतर असे आले की एकदा मला फ्लूचा ताप आला. ताप 104 डिग्री होता. डोके व सारे अंग विलक्षण ठणकत होते. गरम पाण्याने हातपाय धुवून मी अंथरुणावर पडलो आणि देहाला म्हटले की अरे, आज तुला बरे नाही, तुला औषधपाणी देतो व गरम पाण्याने शेकतो, पण माझ्या नामाच्या आड यायचे नाही हे लक्षात ठेव. 3 दिवसांनी माझा ताप खाली आला. तोपर्यंत मला गुंगी होती. बाहेरचे फारसे भान नव्हते, पण आतमध्ये मात्र नाम घेण्याइतकी शुद्धी टिकली आणि माझे नाम सुरेखपणे तसेच संथपणे चालू राहिले.
इतक्या स्वस्थपणे नाम घेण्याची संधी मिळाली म्हणून ताप आल्याचे सुद्धा एक समाधान लाभले. सध्या या अभ्यासात मी किंचित फरक केला आहे. देहाहून मी वेगळा आहे असे म्हणण्याऐवजी मी स्वतःला असे म्हणतो की अरे, देहाने वा मनाने आता तू श्री सद्गुरूंचा आहेस. भगवंताच्या नामासाठी त्यांनी तुला ठेवलं आहे. ज्या अवस्थेत ते तुला ठेवतील त्या अवस्थेत आनंदाने राहा आणि काही झाले तरी नामाला विसरू नको. या वृत्तीचा रंग थोडासा मनावर चढल्यामुळे सुखाचा किंवा दुःखाचा प्रसंग असला तरी त्यामध्ये मला त्यांचा कल्याण करणारा प्रेमाचा हात दिसतो आणि सुखदुःखाची नांगीच मोडल्यासारखी होते. माझा अनुभव असा आहे की आपल्या जीवनातील दुःख सोसण्याच्या कलेत आपण लवकर तयार होतो, परंतु सुख सोसण्याची कला साधण्यास अधिक वेळ लागतो आणि सुख पचविण्याची विद्या शिकण्यास तर अधिकच काळ जरूर असतो. देहाचे सुख पचले की नामात समाधान मिळते. असो. साधक हो, स्थूल देहातून सूक्ष्मदेह संकल्पशक्ती वापरून बाहेर काढण्याचा अभ्यास परमपूज्य बाबांनी सुरू केला. तो अभ्यास आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.